नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, तुम्ही नवीन घर किंवा कार घेण्याचा विचार करत असाल तर आजच्या पत धोरणात रिझर्व्ह बँकेने तुम्हाला मोठा दिलासा दिला आहे. आर बी आयने रेपो रेट सहा पॉईंट पाच टक्के ठेवल्याने लोकांसाठी कर्जाचा ई एम आय स्वस्त केला नसेल, परंतु जे आता नवीन कर्ज घेतील त्यांना कागदपत्रे प्रक्रिया शुल्क आणि इतर प्रकारचे शुल्क भरावे लागणार नाही. हे त्यांच्या कर्जावरील व्याजात जोडले जाईल. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात भाजपने चाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवले आहे. असे असले तरी ना वर्षभरापूर्वी भाजपला एवढ्या जागा मिळताना दिसत होत्या ना आता, अशी स्थिती India Today C Voter day opinion पोलने स्पष्ट केले आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ठाकरेने पूर्ण सेना सोबत असल्याने एन टी एने एन डी एने एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. यात भाजपने बावीस आणि उद्धव ठाकरेच्या पूर्ण शिवसेनेने एकोणीस जागा जिंकल्या होत्या. आज जर महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक झाली तर महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा मिळताना दिसत आहेत, तर भाजप महायुतीला बावीस जागा मिळताना दिसत आहेत. त्यानंतर बघा, राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात येत्या सव्वीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. या अधिवेशनात अठ्ठावीस तारखेला अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. राज्यातील वाढती राजकीय घडामोडीमुळे हे अधिवेशन वादळी ठरण्याचे चिन्ह आहे. त्यानंतरची बातमी बघा, आचारसंहिता लागू होण्याआधी देशात सॅटेलाइट कार्यान्वित टोल प्रणाली अर्थात जी पी एसवर आधारित असणारी टोल वसुली कार्यपद्धती लागू करण्यात येणार आहे. सूत्राच्या माहितीनुसार मार्च महिन्यातील पहिल्या आठवड्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू होऊ शकते. त्यामुळे त्याआधी देशात हे नवे तंत्रज्ञान वापरण्यात आणले जाण्याची दाट शक्यता आहे, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. त्यानंतर बघा, केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला देण्याच्या घेतलेल्या निर्णयाविरोधात आक्रमक झालेल्या शरद पवार गटाने बुधवारी काळ्या फिती लावून निवडणूक आयोगाचा निषेध नोंदविला. त्यानंतर बघा, मंत्री छगन भुजबळ हे राजीनामा देणाऱ्यातले नाहीत असे म्हणत मनोज jarangepatil यांनी पुन्हा एकदा भुजबळांना डिवचल्याचे पाहायला मिळाले. तर छगन भुजबळ यांनी नाभिक समाजाचा अपमान केला आहे, त्यामुळे भुजबळांनी नाभिक समाजाची माफी मागावी असेही jarangepatil यांनी म्हटले आहे. इतकेच नाही तर छगन भुजबळ माफी मागत नाहीत म्हणजेच ते मगरूर, त्यांच्या अंगात मस्ती आहे असे वक्तव्य मनोज jarangepatil यांनी करत त्यांनी भुजबळ यांच्यावर जहरी टीक लागणारी टीका केली आहे.
त्यानंतर बघा, शालेय शिक्षणाबाबत सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शाळांना इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळा सकाळी सात वाजता न भरवता नऊ वाजेनंतर भरवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नसल्याने अभ्यास करण्यात उत्सुकता राहत नाही असे पालकांचे मत आहे. त्यामुळे राज्य सरकारने अभ्यास करून याबाबत सर्व शाळांना आदेश जारी केले आहेत. त्यानंतर बघा, शिवसेना भाजपची युती असल्यामुळे फडणवीसांनी यावर मार्ग काढत सत्तारांना शिवसेनेत जाण्याचा सल्ला सल्ला दिला आणि त्यासाठी मतदारसंघही सोडला. तेव्हा क्षणिक काळासाठी उद्धव ठाकरे यांनी अब्दुल सत्तारांना शिवसेनेत घेतले आणि पुढे त्यांनी ठाकरेच्या खुर्चीला आणि पक्षाला सुरुंग लावण्यात महत्त्वाची भूमिका निभावली. या गद्दारीचे उलटे काढण्यासाठी आहेत तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सत्तार यांच्या विरोधात उमेदवार द्यावा लागेल. दोन हजार चौदामध्ये शिवसेना भाजप युती तुटली तेव्हा पहिल्यांदा शिवसेना सत्तार यांच्या विरोधात सुनील मिरकर यांना उमेदवारी देत मैदानात उतरले होते.